बे, बहुत भूक लागली बे, बहुत पोट दुखतंय, भूक लागली बहुत.
मला बी भूक लागली बे, पार्टी करायची का?
कायची पार्टी बे? इकडं लेका खिशामध्ये एक रुपया नाही, मोठ्या पार्टी पार्टीच्या गोष्ट करून राहिला तुम्ही. जाऊ दे.
अबे, तू काय टेन्शन घेते बे? तेरा भाई अभी जिंदा है. मी पार्टी देतो की फ्री मध्ये.
बडी बडी बाते, वडापाव खाते.
एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी नको करू. तुनच पहिला बायकाच्या नावावर लोन घेतलं आणि आता मोठ्या मोठ्या गोष्टी सांगून राहिला पार्टी देतो म्हणून. आता किडनी विकून पार्टी देणार आहे तू?
आयडिया, आत्ता आयडिया आला मला. तुम्ही फक्त होले हो लावा, पैसा ही पैसा हो गया. हॅलो.
हॅलो.
हॅलो, गटवाले सर बोलत आहे का?
हो, आपण कोण?
सर, ओळखलं नाही का? मी बोलतो गोचाबाई.
कोण गोचाबाई? मी नाही ओळखलं.
अरे हट, हे साला बॅडच वाटते मला. अरे सर, गोचा बाई नाही, गोचा भाई, भाई, भाऊ भाऊ.
अरे, कोणाचा भाऊ?
अबे, हे तर पक्क बॅडच आहे ते. अरे सर, ते नाही का दोन बायकाच्या नावावर लोन घेतलं होतं मी ना, गट उचलला होता, तो बोलता मी.
अरे, तू आहे का? मला कशाला फोन केला? पुन्हा मला फोन करायचा नाही, ठेव फोन.
अरे सर, सर, अरे सर, बहुत अर्जंट आहे सर. सर, ऐका तर सर.
काय अर्जंट आहे? बोल, लवकर बोल.
अरे सर, माझ्या मित्राची तब्येत बहुत खराब आहे सर. सर, बहुतच खराब आहे सर. तुम्ही काहीतरी करा ना सर.
अरे, तर याच्यात मी काय करू शकतो? त्या डॉक्टरकडे घेऊन जा ना.
अरे सर, डॉक्टरकडेच बसून हो मी. त्यांनी म्हणताय ऑपरेशन पीओपी लाव करावं लागते.
हा, हे कोणतं ऑपरेशन वय? मी तर कधी असं ऐकलं नाही.
अरे सर, ती नवीन बिमारी आहे सर, त्याच्यासाठी 5000 रुपये पाहिजे. आता कसं आहे ना, काही दिवसा पहिलेच त्याचा भाव वाढले आहे, म्हणून नाही काय एवढे पैसे लागत आहे.
काही खोटं बोलते का? तुझ्यावर तर मला एक रुपयाचा विश्वास नाही आहे. दे बरं डॉक्टरकडे फोन.
हो सर, देतो, डॉक्टरकडे देतो सर फोन. बोला सर डॉक्टर सोबत.
हॅलो सर, मी डॉक्टर बोलतो. त्याला खूप मोठी बिमारी झाली आहे, POP लाव. त्यासाठी 5000 रुपये गरज होती.
ये फंस गया सीएम।
अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, पाठवतो पाठवतो सर.
ए, जमलं जुगाड.
जमल्या जुगाराची.
आप जिस नंबर से कॉल करना चाहते हैं वो आपको चूतिया बना के भाग गया है.
ए जीतू, उठ ना बे.
बाप रे, बहुतच टोपीबाज माणूस आहे हा. पहिले बायकाच्या नावावर लोन उचलून बँकेला फसवलं आणि आता माझ्याकडून पैसे घेऊन मला लुटलं.
ये भगवान, क्या जुल्म है।